दानवे जे मागच्या वर्षी लीड होती त्याच्यापेक्षा जास्त लीड यावर्षी राहील.
कशा पद्धतीने उत्साह आहे, वातावरण तुमच्या गावात?
उत्साह म्हणजे पैठण तालुका हा पूर्णपणे आता एक झालेला आहे आणि जातीसाठी यावर्षी पैठण तालुका 100% माती खाणार. ते तगडे जरी आव्हान होते परंतु ते आम्हीच आव्हान उभा केले होते आणि त्या आव्हानाला आम्हीच त्याला मातीत घालणार. 10-25 वर्षात जेव्हा 4 वेळेस नितीन गडकरी यांनी पैठण औरंगाबाद रोडचं उद्घाटन केलं, हां, शेवटी यावेळेस 450 कोटीचा रोड 250 कोटीत घेतला आणि आताशी त्या रोडचं काम चालू आहे आणि 2024च्या इलेक्शनच्या आधी पूर्ण होईल, अजून पुढं रोड पूर्ण होऊ राहिला. 101% मंगेश साबळे निवडून येणार यावेळेस.
एक 25 वर्षाचं पोरग 25 वर्ष सत्ता असणाऱ्यांना आव्हान देते, काय सांगाल?
हां, आणि हे आव्हान दिलंच पाहिजे. जसं आपण दरवर्षी शेतीची मेहनत करतो उन्हाळ्यामध्ये आणि जूनमध्ये आपण पेरणी करतो, तशी आता ही मेहनत शेतीची मेहनत करून पुनर्पेरणी करणं हे आपलं गरजेचं आहे. आता मंगेश साबळे या भावाच्या पाठीमागं मित्रांनो 100% उभा.